नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे बीडमधून. बीडमधल्या sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणातल्या तपासाची माहिती घेण्यासाठी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे आज सीआयडी अधिकाऱ्यांची भेट घेणार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येला आज एकावन्न दिवस पूर्ण झालेत. दरम्यान आरोपी फासावर लटकत नाही तोपर्यंत लढत राहू, अजित पवार यांनी उद्या निरोप पाठवला तर त्यांची भेट घेऊ असंही धनंजय देशमुख यांनी सांगितलंय.
आज मी परत दुपारून नंतर गावाकडे गेल्यानंतर घरी जाऊन थोडं थांबून सी आय डी ऑफिसला जाणार आहे, त्यांची भेट घेणार आहे. तपास ज्या दिशेनं चालू आहे सगळं समोर जरी आज नाही कळलं आपल्याला तरी चार दोन दिवसामध्ये सगळ्या गोष्टी समोर येत आहेत प्रसारमाध्यमात किंवा सोशल मीडियात आपल्या आपल्यामार्फत. तर आज पण आम्ही अपडेट घे घेण्यासाठीच जाणार आहोत की तपास कसा चालू आहे, काही अडचणी आहेत किंवा आमची काही मदत लागते का, त्या अनुषंगानं मी आज त्यांना भेट घेणार आहे.
तर धनंजय देशमुख सीआयडी अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. सीआयडी प्रामुख्यानं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाच्या आधी घडलेल्या खंडणीच्या गुन्ह्याचा तपास करते. एसआयटी santosh deshmukh यांच्या हत्येचा तपास करते. मात्र दोन्ही गुन्ह्यातले आरोपी एकच असल्यामुळं सीआयडीच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांच्या तपासासंदर्भातली माहिती धनंजय देशमुख घेणार आहेत. एकावन्न दिवस झालेत संतोष देशमुख यांच्या हत्येला, मात्र या संपूर्ण प्रकरणातला एक आरोपी अजूनही फरार आहे.